Mahadik Patil family या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. Good morning. तर हे बघा, छान असा सूर्योदय झालेला आहे आणि मी आणि क्षितिज सकाळी सकाळी बाहेर आलेलो आहे. तर कशासाठी, तर चल चला आपण ते पाहूयाच कशासाठी बाहेर आलो आहोत. तर हे बघा, ही आहे मेथीची भाजी आणि इथे कोथिंबीर लावलेली होती. तर आज मी आली आहे मेथीची भाजी खुडायला. तर तुम्ही पाहू शकता की इथे मी आता मेथीची भाजी खुडत आहे आणि त्यासाठी मी एक सोबत चाळणी घेऊन आलेली आहे. तर ही भाजी मी खुडून त्या चाळणीमध्ये टाकत आहे. तर मी आता ही भाजी उपटूनही घेऊ शकत होते, पण कसं आहे ना की जर मी ही भाजी खुडून नेली तर ती आणखी एकदा फुटू शकते. कारण ही भाजी उगवण्यासाठी मी जेवढे दिवस वाट पाहिली तर पुन्हा मला भाजी उगवण्यासाठी वाट पाहावी लागणार नाही. कारण जर मी भाजी खुडून नेली तर त्याच भाजीला आणखी पाले पालवी फुटेल, म्हणजे पाला फुटेल आणि भाजीची वाढ छान होईल. म्हणूनच मी आता ही भाजी खुडून घेणार आहे. खरंच खूप छान भाजी आलेली आहे. आणि हे बघा, हे इकडे क्षितिजी सकाळी सकाळी उगीच लुडबुड चालली आहे. त्याला नको बाहेर येऊ म्हटलं तरी तो अजिबात ऐकत नाही, कारण त्याला उठलं की बाहेर येऊन त्याचं त्याचं जे सी बी खेळायचं असतो. पण आता मी इकडे भाजीकडे आली आहे म्हणून तो सुद्धा माझ्या पाठीमागे आला आहे. कारण हे चिक्कूचं झाड आहे आणि या झाडाला एकच एकदम छोटासा चिक्कू आला आहे, पण त्याला तोच घ्यायचा आहे. म्हणून हे बघा, याची मध्ये मध्ये किती लुडबुड चालली आहे, अजिबात ऐकत नाही, कारण त्याला चिक्कू खूप आवडतात. आणि ते आहे हे चिक्कूचं झाड आहे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला. खरंच खूप छोटे छोटे चिक्कू आले त्याला, म्हणून तो सारखं इथेच माझ्या मागे मागे फिरतो. आणि याला बाहेर खेळायला जरी सोडला आपण तरी तो डायरेक्ट हे झाडाखाली चिक्कूचे येऊन बसतो, कारण त्याला वाटतं की याला चिक्कू आले तर मला खायला का देत नाही मम्मा. तर हे बघा, सूर्योदय झालेला आहे, खरंच खूप छान. एक कोथिंबीर तोडू नको बाळा, इकडे चल, आपल्याला खायची ना ती. हे बघा, आता हा स्वतःच तोडतोय, माझ्याकडं पाला देतोय कोथिंबीरीचा तोडून, पण याला कळत नाही की काय तोडावं काय नाही. याला फक्त माहिती आहे की हे खाण्यासाठी लावले म्हणून. हा बघा, आता त्यानं डायरेक्टच उपटून घेतली आहे. हो हो, टाकते मी त्याच्यात. काय ते चो चिकूचं झाड आहे. हां, हाय कर सगळ्यांना, हाय. पप्पा मम्माने लावलं का झाड? ओके बेटा. हे बघा, एकदम ताजी टवटवीत आणि फ्रेश अशी भाजी आहे, जी पूर्णपणे मी ऑर्गॅनिक पद्धतीनं पिकवली आहे. कमेंट करून मलाही सांगा तुम्ही आपापल्या घरी कोणकोणत्या भाज्या पिकवता. खरंच खूप सुंदर अशी भाजी आलेली आहे आणि मला माझी तर आज इच्छाच झाली आहे की मी एकदम असं ताजी टवटवीत भाजी बनवून खावी, कारण माझी तब्येत बरी नसल्यामुळे मला कोणत्याच पदार्थाची चव चांगली लागत नाही आहे. म्हणून मी आता आज माझ्या घरासमोरील लावलेली, मी स्वतः लावलेली मेथीची ही भाजी बनवणार आहे.
तर हे बघा, एवढी भाजी मी खुडून आणली आहे आणि मी आणखी बरीच भाजी खुडणार होते, पण तुम्ही पाहिलंच की क्षितिजची किती लुडबुड सुरू होती. त्याच्यामुळं मी तिथं भाजीजवळ जास्त वेळ न थांबता जेवढी पाहिजे होती तेवढी भाजी खुडली होती, म्हणून मी लगेच घरात आली. तर बघा, खरंच खूप छान भाजी एकदम टवटवीत ताजी दिसते. चला, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. धन्यवाद.